चौघडे गरजती नाना वाजंत्री वाजती.
हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काही नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते.
मला इथे टाकू खेळू.
तर फक्त म्हणजे दोनच दिवस रुद्रांच्या स्कूलमधला व्हिडिओ काढला आणि तिसऱ्या दिवशी तर काढणं नाही झाला आणि तर लगेच परत तो आजारी पडला, तर मग स्कूलमध्ये पण दोन दिवस नाही गेले होते. तर म्हटलं चला आज व्हिडिओ काढूयात. आज त्याला थोडंसं छान वाटतंय, ताप वगैरे आलती, दोन दिवस गेला आणि तिसऱ्या दिवशी लगेच त्याला ताप आली. तर मग हॉस्पिटलमधून आणलं आणि आज म्हणजे छान खेळतो वगैरे, थोडंसं छान जेवतो पण, त्यामुळे म्हटलं चला आज व्हिडिओ काढूयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो बघू शकता किती छान खेळत आहेत टेरेसवरती. आणि आत्ता वाजलेले आहेत साडेपाच. सो मला जायचं आहे मार्केटमध्ये, रुद्रांशला घेऊन जायचं आहे, कारण की मला बनवायचं होता कांदा लसूण मसाला, म्हणजे फक्त आपल्याला ओला मसाला बनवायचा आहे. जे आपलं लाल तिखट आणि खडे मसाला आहे तो बनवून ठेवलेला आहे, पण जे मी कांदा लसूण खोबरं वगैरे ओला मसाला असतो तो बनवलेला होता, तो संपला आहे. तर त्याचं साहित्य आज आणायला जायचं आहे. तर म्हटलं चला रील्स वगैरे बनवूया, तर रील्स बनवल्या आणि आता एक व्हिडिओ बनवते म्हटलं, लगेच अजून पंधरा मिनटामध्ये जाऊयात.
पंखा लागता का?
हां, तिच्यासोबत खेळ, दोघं जण खेळा तुम्ही, माझ्यासोबत नाही. <laughs> वरती वल्लय खूप, म्हणजे पाऊस आत्ता दुपारी भरपूर पाऊस झालाय, पण लगेच टेरेसवरती काही जागेवरच पाणी राहते, काही जागेवर लगेच सुकते. तर मस्त छान खेळतो <laughs> रुद्रांश. खेळणार आहे तू तिच्यासोबत का जायचं आपल्याला?
त्याच्यासोबत खेळणार की मग ते गेलं की मग आपण बाहेर सोबत जायचे.
बाळासोबत खेळणार? बाळासोबत खेळणार थोडा वेळ का जायचं?
मग ते गेलं की मग आपण जाऊ बाहेर.
बाळ गेले की जायचं का? आमच्यापाशी आज पहिल्यांदाच बाळ थांबले, ते पण इथेच राहत आहेत तिसऱ्या मजल्यावरती. सो मग आम्ही वरती आलतो, मग तिच्या मम्मीने पण तिला आणून सोडलं वरती. रुद्रांश आणि ती छान खेळते. लहान मुलांना कसं आहे की कोणीतरी खेळायला पाहिजे, म्हणजे आता रुद्रांश पण रुद्रांशला पण कोणीतरी खेळायला पाहिजे आणि त्या बाळाला पण कोणीतरी खेळायला पाहिजे. तर पहिल्यांदाच खेळतायत, म्हणजे असं की खूप जास्त ओळख असल्यासारखी मस्त छान खेळतायत. खेळ ना बाळा.
खेळा बॉल खेळतो मी त्याच्यासोबत.
तर म्हटलं चला आता निघूया थोडा वेळ. आभाळ तर पाठीमागे बघा, एवढं आभाळ आलंय, दिसत असेल, जास्त नाही दिसणार आहे.
मग अशी तर असं वाटत होतं की मी रील्स बनवायला आलते की आत्ता वाटत होतं लगेच खाली जावं लागेल, एवढं म्हणजे आभाळ आलं होतं आणि पाऊस येईल वाटत होतं, पण लगेच थोड्या वेळात बरंच कमी झाले आणि आता मला नाही वाटत की येईल. पण बाहेर जायचं म्हटलं छत्री तर न्यावंच लागेल, कारण की अर्ध्या वाटात गेलो होतो आणि पाऊस आला तर परत लागेल. बाळा तिकडे जाऊ नको, पाऊस येईल. अरे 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 इकडे ये. हां, पाण्यात जास्त जायचं नाही.
मग काय
जायचं का? चला आता रुद्रांश टाईम झालाय, निघूया.
ते बाहेर गेलं मम्मी.
बाळाला घेऊन जाऊ आपण, त्याच्या मम्मीकडे सोडूया बाळाला आणि नंतर मग आपण जाऊया. चल शूज घाला, घाल शूज आणि चल.
त्याची मम्मी आली ना, मग त्याची मम्मी बोलती.
नाही नाही, त्याची मम्मी म्हटली जाताना आमच्याकडे सोडा तिला आणि मग चला.
त्याच्यावर हेवाळे ठेवायला.
काय नाव आहे तुझं? काय नाव आहे? काय नाव आहे? काय नाव आहे?
हे गाडी गाडी हे ना बस की ह्या गाडी.
बस गाडीवर बस, दादा चालवतो. बस बस बसा गाडीवर, गाडीवर बसा.
दादा चालवतो बस.
हम्म, छान छान. खेळणार ना दादा सोबत? खेळते छान मस्त. चला चला आता बाय बाय. ज्या दिवशी रुद्रांशला ताप आलती आणि आम्ही स्कूलचं सगळं आवरून ठेवलं, म्हणजे स्कूलमध्ये निघायचं, पण त्याला सकाळपासून थोडीशी म्हणजे थोडी वाटत होती, जास्त नव्हती वाटत. आणि तरी त्याला थोडंसं औषध दिलं सकाळी तापीचं, तर तरी पण ना म्हणजे आता दोन तीन दिवस झालं स्कूलमध्ये जातोय, तर म्हणजे त्याला इतकं छान वाटायला लागलं की ताप आलती, पण तरी पण म्हटलं की मम्मी चला मला स्कूलमध्ये जायचं आहे. मग थोडा वेळ नेलं, युनिफॉर्म वगैरे म्हणजे साधा ड्रेस घातला घरामधला जो रोज असतो तो, आणि मग गेलो, अर्धा तास थांबलो.
इकडे जायचंय.
त्याला खेळायचं होतं थोडा वेळ, म्हणजे आता नवीन नवीन मित्र वगैरे होत आहेत तर त्याला पण छान वाटतं खेळायला. आणि मग थोडा वेळ थांबलो, परत आलो. आणि जे सकाळचं औषध होतं म्हणजे घरात आणून ठेवलेलं होतं अगोदर त्याला ताप आलती तेव्हाचं, ते दिलं. परत त्याची जास्त ताप वाढली, मग मी ह्यांना सुट्टी नव्हती, मग मी डायरेक्ट त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले.
इथंच बस मम्मा.
मम्माकडे जायचं आहे, एक मिनटं, चल चल रुद्रांश चल. मग परत त्याला हॉस्पिटलमधून आणलं. तर आत्ता आज दोन दिवस झाले पण छान खूप.
मी देऊ का का गाडी मी देऊ?
कारगाडी घ्यायला येईल, चला आपण जाऊया. तर आत्ता आम्ही चाललो बाहेर, मार्केटमध्ये जायचं आहे, पण आज आहे चतुर्थी, तर म्हटलं चला अगोदर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊयात. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. म्हणजे अगोदर ठरवलं होतं जायचं आहे, पण परत लक्षात आलं की मार्केटमध्येच जायचं आहे, पण आज गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचंच राहिलं. थांब रुद्रांश एक मिनटं. तसं तर स्कूलमध्ये गेल्यावर तर घेतोच घेतो, पण आज चतुर्थी आहे आणि आज काय स्कूल वगैरे नव्हतो गेलो, त्याला तब्येत बरी नव्हती म्हणून म्हणून म्हटलं चला दर्शन करायला जाणार आहे ना गणपती बाप्पाचं.
हा रस्ता करते ना
मधून आहे की रस्ता, त्या साईडने जाऊया मार्केटमध्ये. चल
मी सगळे मग बाबा आलेत की ग.
हम्म चल चल, कोण कोण आले बघूया. चल इथून इथून नीट चालायचं रस्त्याने. त्या टायमिंगला आम्ही खूप दिवसात ना आलोय, कारण की जेव्हा फिरायला येत होतो ना तेव्हा यायचो. आता नाही ते जास्त करून, फक्त सकाळी एकदा येतोय. सावकाश चल चल की दर्शन घ्या आधी, दर्शन घ्या आधी, आधी दर्शन घ्यायचं नंतर प्रसाद घ्यायचा. गणपतीला हळदी कुंकू, गणपती बाप्पाला.
चौघडे गरजती नारा वाजंत्री वाजती.
आणि जास्त गर्दी पण नाही आणि मस्त छान दर्शन वगैरे झाले. रुद्रांशला मी दर्शन घेऊपर्यंत प्रदक्षिणा घालायला पण आलाय. रुद्रांश चल, नाही नाही पळायचं जास्त.
नारी जन
प्रदक्षिणा नुसतं पळतोय. बसणार आहे का इथं थोडा वेळ? पण पळशील पाठीमागे.
अवघे अर्चक जन पाखरे अवघे.
चला दर्शन वगैरे झाले, आता जायचं मार्केटमध्ये. हा उशीर झालाय तसं तर सहा वाजले, त्यांचा यायचा टायमिंग झालाय, पण म्हटलं चला आधी दर्शन घेऊया आणि मग मार्केटमध्ये जाऊया. सावकाश सावकाश चल बाळा, पाच मिनटं नाही थोडा वेळ बसूया, आपल्याला उशीर होईल. परत दादा येतील ना आपले. भूक लागले थांबले. खरेदी वगैरे केली, मसाला वगैरे करायला घेतलेला आहे. आणि बघा दादा असले की ह्याची अशी मज्जा, त्याच्यामुळं दादा पाहिजे सोबत फिरायला.